आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, ठाम मत मराठी न्यूज. धनूर येथे तीन गावांचा यात्रोत्सव मोठ्या उत्साहात संपन्न. आमदार कुणाल पाटील यांनी तिन्ही देवांचे घेतले दर्शन. धुळे तालुक्यातील धनूर येथे 7 एप्रिलला धनूर, लोणकुटे, तामसवाडी या तीन गावांचा यात्रोत्सव एकाच ठिकाणी भरण्यात आली होती. तर या यात्रोत्सवाला शेकडो वर्षांची परंपरा आहे. धनूर गावात असलेल्या आई मरीमाता, आई आनंदा माता व भिवराई माता या तीन देवींची यात्रा भरते. यात्रोत्सवाच्या दिवशी तीनही गावांमधील ग्रामस्थ पुरणपोळीचे जेवण बनवून देवीला नैवेद्य दाखवण्यात आले. यात्रानिमित्त धुळे ग्रामीणचे आमदार कुणाल पाटील यांनी तीनही देवांचे दर्शन घेतले व ग्रामस्थांना शुभेच्छा दिल्यात. यात्रेच्या पार्श्वभूमीवर ग्रामपंचायतीतर्फे मंदिरावर आकर्षक विद्युत रोषणाई करण्यात आली आहे. तसेच विविध वस्तू विक्रेत्यांची दुकाने सजलेली आहेत. तसेच यात्रोत्सवासाठी व्यावसायिकांना जागा उपलब्ध करून देण्यात येत असल्याची माहिती सरपंच चेतन शिंदे यांनी दिली. यात्रोत्सवाला कापडणे, सोनगीर, धमाणे, कौठळ, दापुरा, दापुरी, देवभाणे, नगाव, सरवड येथील भाविक मोठ्या संख्येने येत असतात. यात्रोत्सवानिमित्त परिसरात उत्साहाचं वातावरण दिसून येत आहे. ठाम मत मराठी न्यूजसाठी सोपान देसले, धुळे.
आमच्या धनूर लोणकुटे गावात आई आनंदाई भिवराई माता आणि मरी माता यात्रा उत्सव संपन्न झालेला आहे. प्रथम या यात्रा उत्सवानिमित्त सर्व ग्रामस्थांना धनूर लोणकुटे ग्रामपंचायततर्फे हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. गेल्या 100 वर्षापेक्षा जास्त वर्षापासून या यात्रा उत्सव सुरू आहे. धनूर, तामसवाडी आणि लोणकुटे या तीन गाव मिळून ही यात्रा भरली जाते आणि जवळजवळ महिन्याभरापासून या यात्रेची तयारी सर्व गावकरी बंधू ही करत असतात. आज आई आनंदाई भिवराई व मरीमाता यांना पुरणपोळीचा नैवेद्य देऊन या यात्रेची सुरुवात झालेली आहे. या दिवशी संपूर्ण गावात हे गोडधोड करतं. त्याचप्रमाणे जवळजवळ महिन्याभरापासून संपूर्ण गाव आणि प्रत्येकजण आपलं कुटुंब हे स्वच्छ ठेवण्यासाठी काम करत राहतं. आज आमच्या या गावात यात्रेनिमित्त तमाशा मंडळाचं सुद्धा आयोजन करण्यात आलं आहे आणि एक अशी भव्य दिव्य यात्रा ही आमच्या धनूर, लोणकुटे आणि तामसवाडी ही तिघं गावं मिळून ही भरवली जाते. मी पुनश्च एकदा या यात्रा उत्सवानिमित्त तमाम धनूर, लोणकुटे आणि तामसवाडीच्या ग्रामस्थांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो आणि ही यात्रा शांततेत, उत्साहात आणि आनंदाच्या वातावरणात संपन्न होते. त्यामुळे जे गावकऱ्यांनी सहकार्य केलं, त्याबद्दल मी गावकऱ्यांचे आभार व्यक्त करतो. तसेच या यात्रा उत्सवनिमित्त धुळे ग्रामीणचे पाणीदार आमदार श्री बाबासाहेब कुणालजी पाटील यांनीसुद्धा भेट दिली आणि त्यांनीसुद्धा आई आनंदाई भिवराई माता आणि मरी मातेचं दर्शन घेतलं. त्यांचेसुद्धा मी माझ्या ग्रामपंचायततर्फे आभार व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT MARATHI NEWS. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.